जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येत असतील तसतसा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा अधिक तीव्र होत जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच लाडकी बहीण योजनेनं नवा विक्रम केलाय या बातमीसह पॅरिस ऑलिम्पिकच्या आजच्या पाचव्या दिवशी भारतीय खेळाडूंची कामगिरी कशी राहू शकते याचं विश्लेषण आणि अभिनेत्री स्नेहल तरडेंनी आपल्या पती प्रवीण तरडेंचा अभिमान असल्याचं म्हटलंय. या बातम्याही आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकतीस जुलै, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेनं केलेल्या विक्रमाबाबत. राज्यातल्या गरीब महिलांसाठी महायुती सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनं नवा विक्रम नोंदवलाय. या योजनेची नोंदणी सुरू झाल्यापासून पंचवीस दिवसात एक कोटी ऐंशी लाखांहून अधिक अर्ज सादर झाले आहेत. लवकरच योजना दोन कोटींचा टप्पा गाठेल अशी माहिती शिवसेना उपनेते संजय निरुपम यांनी दिली आहे. निरुपम म्हणाले आहेत की नारी शक्ती दूत ॲपमुळे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जलद आणि सोपी झाली आहे. या ॲपमधनं दररोज सात ते आठ लाख अर्ज सादर होत आहेत. याशिवाय नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनचे अठ्ठ्याऐंशी लाख डाउनलोड झाले आहेत. प्रत्येक मिनिटाला या ॲपचे आठशे डाउनलोड्स होत आहेत. सगळ्यात जास्त डाउनलोड होणाऱ्या ॲपमध्ये नारी शक्ती दूत ॲप हे देशातल्या सत्ताविसाव्या क्रमांकावर आलेलं आहे. या ॲपमधनं प्रत्येक मिनिटाला साडेसहाशे अर्ज सादर केले जात आहेत. इतका प्रचंड प्रतिसाद याआधी कोणत्याही योजनेला मिळाला नव्हता असा दावा सुद्धा निरुपम यांनी केलेला आहे. आतापर्यंत एक कोटी तीस लाख ऑनलाईन ॲप्लिकेशन सरकारला प्राप्त झाले आहेत. यापैकी ऑनलाईन पद्धतीनं पन्नास लाख प्राप्त झाले आहेत. या योजनेसाठी राज्यातनं किमान दोन कोटी ते अडीच कोटी महिला पात्र ठरतील असं उद्दिष्ट सरकारनं ठेवलंय. येत्या एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत जे ॲप्लिकेशन येतील तेवढे स्वीकारण्यात येतील असंही निरुपम यांनी सांगितलंय. राज्यातनं सर्वात जास्त नोंदणी पुणे जिल्ह्यातनं झाली आहे. पुणे जिल्ह्यातून आतापर्यंत आठ लाख त्रेसष्ट हजार महिलांनी फॉर्म्स भरले आहेत. या योजनेसाठी सरकारकडे पैसे नाहीयेत अशा टीकेवर उत्तर देताना निरुपम म्हणाले आहेत की या योजनेसाठी राज्य सरकारनं केंद्राकडे एक रुपया सुद्धा मागितलेला नाही. ही राज्य सरकारची स्वतःची योजना आहे. काँग्रेससारखी खटाखट योजना नाहीये. मुख्यमंत्री शब्द पाळणारे आहेत. अर्ज केलेल्या महिलांची केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली असेल तर अशा कोट्यवधी महिलांच्या खात्यात सतरा ऑगस्टला जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होतील.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मराठा आरक्षणावर उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट केली आहे त्याबाबतची. ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करावी यासाठी मराठा आंदोलक रमेश केरे यांच्या नेतृत्वाखालच्या कार्यकर्त्यांनी मातोश्री बाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यांची भेट घेतल्यानंतर ठाकरेंनी पत्रकारांशी संवाद साधलाय. ठाकरे म्हणाले,
नहीं, मैंने मैंने जाहिर भूमिका स्पष्ट की है. पिछले कुछ दिन पहले मैं संभाजीनगर में गया था, तब भी मैंने कहा था, बीच में सरकार ने एक कोशिश करने की कोशिश की, एक नाटक था वो, सारे जितने नेता हैं, राजनेता, राजनीतिक, उनको बुलाने बुलाकर आपकी क्या राय है, आपकी क्या राय है, ऐसे कई बार हो चुका है. तो इसलिए मैंने कहा कि समाज के जो भी नेता है, सारे समाज के नेताओं को बुलाओ और अगर सब जन सब लोग मंजूर करते हैं तो शिवसेना भी मंजूर करेगी, और नहीं तो फिर मैंने इन लोगों को कहा जो अभी मेरे पास आए थे कि चलो हम सब मिलकर मोदी जी के पास जाते हैं, क्योंकि मर्यादा बढ़ाने का काम राज्य में नहीं हो सकता, संसद में हो सकता है, तो संसद में वैसा कुछ प्रस्ताव लाए, हमें मंजूर है, हम उनको उनका समर्थन करेंगे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे टेलिग्रामच्या संस्थापकानं केलेल्या एका खळबळजनक खुलासाची. टेलिग्रामचे संस्थापक आणि सीईओ पॉवेल डुरोव यांनी नुकताच एक मोठा खुलासा केलाय. डुरोव यांनी आपल्याला शंभरपेक्षाही अधिक बायोलॉजिकल मुलं असल्याचा दावा केलाय. दरम्यान याबद्दल जगभरातनं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पण हे कसं शक्य आहे अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिली आहे. पण डुरोव यांनी स्वतःहून याचा खुलासा केलाय. डुरोव यांनी म्हटलंय की पंधरा वर्षांपूर्वी एक मित्र आपल्याकडे आला होता. हा मित्र आणि त्याची पत्नी मुलाला जन्म देऊ शकत नव्हते, त्यामुळे मित्राच्या विनंतीवर डुरोव यांनी आपले स्पर्म्स डोनेट केलेत. डुरोव यांनी पुढे सांगितलं की डॉक्टरांनी त्यांना जास्तीत जास्त स्पर्म्स डोनेट करण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे लोकांना मदतच होईल. सुरुवातीला मला ही आयडिया आवडली नव्हती, पण मी स्पर्म डोनेट करत राहिलो. त्यामुळे बारा देशांमध्ये शंभरहून अधिक जोडप्यांना मुलं जन्माला घालण्यास मदत झाली. इतकंच नाही तर स्पर्म डोनेशन बंद केल्यानंतर देखील I V F क्लिनिककडे माझे स्पर्म्स जतन करून ठेवण्यात आले आहेत. त्यानंतर आता आपल्या डीएनएची माहिती मी सार्वजनिक करणार आहे, ज्यामुळे आपल्या बायोलॉजिकल मुलांना एकमेकांना शोधणं सोपं जाईल. आपल्या या कृतीमुळे स्वतःचाच अभिमान वाटतोय. सध्या जगात हेल्दी स्पर्म्सची खूप कमतरता आहे. स्पर्म डोनेशनवर आपण खुलेपणानं बोललं पाहिजे, ज्यामुळे अनेक जोडप्यांना मदत होऊ शकेल, असंही डुरोव यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जादूटोण्या विरोधी कायद्याच्या अंमलबजावणीची. जादूटोणा विरोधी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्यातल्या प्रत्येक पोलीस ठाण्यात आता स्वतंत्र अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. याबाबत पोलीस महासंचालक कार्यालयानं आदेश काढलाय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं या आदेशाचं स्वागत केलंय. विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा आणि सुव्यवस्था डॉक्टर छेरिंग दोर्जे यांनी हा आदेश काढलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लडाखमध्ये चीननं उभारलेल्या एका पुलाची. लडाखमध्ये भारत आणि चीनच्या प्रत्यक्ष ताबारेषेला लागून असलेल्या पेनगॉंग लेकवर चीननं चारशे मीटर लांबीचा पूल उभारलाय. हा भूभाग सन एकोणीसशे अठ्ठावन्न पासनं चीनच्या ताब्यात आहे. या पुलामुळे पेनगॉंग लेकच्या परिसरात चीनला उत्तरेकडून दक्षिणेकडे वेगानं लष्करी हालचाली करता येणं शक्य होणार आहे. यामुळे भारताच्या चिंतेत भर पडली आहे. दी इंटेल लॅबच्या उपग्रह छायाचित्र विभागाचे तज्ज्ञ डॅमियन सीमन यांनी सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकच्या आजच्या पाचव्या दिवसाची. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला दुसरं मेडल मिळालंय. मनू भाकर आणि सरबजोत सिंगनं नेमबाजी डबल्समध्ये हे पदक मिळवून दिलंय. आता पाचव्या दिवशी कोणकोणते खेळाडू मैदानात उतरणार आहेत आणि त्यांच्या समोर काय आव्हानं असतील याचं विश्लेषण केलंय प्रणालीनं.
भारतासाठी बारा वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीतून आनंदाच्या बातम्या मिळत आहेत. मंगळवारी मनू भाकर आणि सरबजोत सिंगनं दहा मीटर एअर पिस्तूल मिक्स टीम प्रकारात भारतासाठी दुसरं मेडल जिंकलंय. मनू भाकरचं हे पॅरिस ऑलिम्पिकमधलं दुसरंच मेडल ठरलंय. त्यामुळे ती स्वातंत्र्यानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन मेडल मिळवणारी भारताची पहिलीच खेळाडूही ठरली. याशिवाय भजन कौरनं तिरंदाजीत राऊंड ऑफ सिक्स्टीनमध्ये प्रवेश केलाय, तर सात्विक चिरागची जोडी अपराजित राहून बॅडमिंटनच्या क्वालिफायर्समध्ये उतरणार आहे. मात्र तिरंदाज अंकिता भकत आणि बॅडमिंटनमधील अश्विनी पोनप्पा आणि तनिषा यांच्या जोडीचा पॅरिस ऑलिम्पिकमधील प्रवास संपलाय. बलराज पनवरही मंगळवारी रोईंगमध्ये सेमीफायनलपर्यंत पोहोचू शकलेला नाहीये. आता आजच्या सामन्यांबद्दल सांगायचं झालं तर नेमबाजीत पन्नास मीटर रायफल थ्री पीची क्वालिफायर्स आज होणार आहेत. यात ऐश्वर्या प्रताप आणि स्वप्नील कुसळे अंतिम फेरीत जाण्यासाठी लक्ष्यभेद करताना दिसतील. बॅडमिंटनमध्ये P V Sindhu, H S Prannoy, Lakshya Sen यांचे सामने होणार आहेत. तर घोडेस्वारीच्या ड्रेसेज प्रकारात अनुष अगरवाला ॲक्शनमध्ये असेल. बॉक्सिंग बॉक्सिंगमध्ये लवलीना बोरगोहेन हिचा सामना होणार आहे. तिरंदाजीमध्ये दीपिका कुमारी आणि तरुणदीप राय हे अनुभवी खेळाडू निशाणा साधताना दिसतील. टेबल टेनिसमध्येही मनिका बत्रा खेळताना दिसणार आहे. त्यामुळे पाचव्या दिवशी भारतीय खेळाडूंची कामगिरी कशी होईल याकडेही सर्वांचंच लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. स्नेहल तरडेंनी आपला नवरा अर्थात प्रवीण तरडेंबाबत मोठं विधान केलंय. सकाळ मीडियाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की प्रवीण पूर्णपणे चित्रपटांसाठी स्वतःला झोकून देणारी व्यक्ती आहे. आधी तो एक नाटक, एकांकिका किंवा मालिकेचं लेखन करत असतानाही स्वतःला कामात शंभर टक्के झोकून द्यायचा. या सगळ्यात त्याचं घराकडे लक्ष नसतं. पण मला या गोष्टीचा आनंद आणि अभिमान आहे की माझ्या नवऱ्याला कोणतंही व्यसन नाहीये, फक्त कामाचं त्याला व्यसन आहे. अशा व्यक्ती समाजात कमी होत चालल्या आहेत, पण माझा नवराच ती व्यक्ती असल्यानं त्याचा मला फार अभिमान वाटतो.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.